शिवीगाळ केल्याच्या रागातून मित्राने ठोसा मारून ढकलल्याने दगडावर पडून सचिन कोळे राहणार म्हैसाळ या तरुणाचा मृत्यू झाला. या प्रकरणी तुषार सुंटनूर राहणार मिरज याच्या विरुद्ध गांधी चौक पोलिसात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुषार सिद्धार्थ सुंटनूर ग पंढरपूर चाळ मिरज या सदाशिव कोळी राहणार कर्मवीर नगर म्हैसाळ तालुका मिरज हे दोघे मित्र असून दोघेही व्यसनी आहेत. दिनांक चौदा रोजी दोघेही नशेत असताना सचिन कोळी याने शिवीगाळ केल्याने तुषार सुंटनूर याने रागामध्ये सचिन कोळी याच्या तोंडावर नाकावर हाताने ठोसे मारून बेदम मारहाण केली. सचिनला तेथे जवळच असलेल्या धक खड्ड्यामध्ये ढकलून दिले. खड्ड्यातील दगडावर डोके आपटून गंभीर जखमी झाल्याने सचिन कोळी याचा मृत्यू झाला. सचिन याच्या मृत्यूस कारणीभूत झाल्याबद्दल गांधी चौकी पोलिसात तुषार सुंटनूर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर फरारी असलेला तुषार सुंटनूर यास पोलिसांनी अटक केली. सुंटनूर याच्या विरुद्ध यापूर्वी गांजा विक्री प्रकरणी गुन्हा दाखल आहे.